हे तुमच्या नावाचं, सगळ्याच्या नावाचं फुल मंडळी. तर मंडळी, या ठिकाणी अकोली जहागीरची मंडळी भेटलेली आहे. तो का रे, याच्या तरी रोडगा. श्री गजानन महाराज की जय. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा. आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आपण सध्या आपल्या अकोटमध्ये मारुती संस्थानावर आहोत. इथून आपण सध्या आपली गाडी घेऊन निघालेलो आहोत. सगळ्यात पहिले आपल्या दुर्गादेवीच्या मंदिरात, जो आपल्या खबुतरी मैदानात, त्या ठिकाणी पप्पाला भेटणं आहे. तिथून मग सरळ जाणं आहे आपल्या अकोटातल्या श्यामबाबाच्या मंदिरात. तुम्हाला माहिती आहे का आपल्या खाटू श्यामबाबाचं मंदिर कुठे आहे अकोटमध्ये? चला तुम्हाला दाखवतो. आपल्या हिवरखेड रोडनं श्याम मिलवर श्यामबाबाचं मंदिर आहे, आपल्या सुरेश आप्पाचं. तर चला त्या ठिकाणी आपण जाऊ, त्या मंदिरात बड्यापैकी दर्शन घेऊ. आज श्यामबाबाचा जन्मदिवस आहे, तर त्यानिमित्ताने आपल्याला त्या ठिकाणी हार घेऊन जायचं आहे. अजून बरंच काही मम्मीने सांगितलेलं आहे, ते सामान त्या ठिकाणी आपल्याला चढवायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, ब्लॉग पूर्ण करा आणि आज दिवसभरात काय काय होते तेही तुम्हाला सांगतो. आजच्या दिवसाले खाटू श्यामबाबाच्या मंदिरात जायचं आहे. मग आपल्या पोट्ट्यानं ठेवलेल्या आहेत रोडगे आपल्या गजानन महाराजांच्या विहिरीवर, त्या ठिकाणी आपल्याला जाणं आहे. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर सगळ्यात पहिले आलेलो आपण आपल्या दुर्गादेवीच्या मंदिरात. या ठिकाणी दुर्गादेवीला भोग लागलेला आहे. तर पप्पा सध्या अंदर आहेत, ते आता बाहेर येतील. ते आले. पप्पा, आलो म्हटलं. जय श्रीराम, जय देवा मारुती. हार सांगितलं भाऊ पप्पानं. चला, घेतला भाऊ फायनली हार. मस्त तिकडे जास्तीच. चला आता. तर पहा म्हणजे आपण सध्या हिवरखेड रोडनं श्याम मिलवर आलेलो आहोत. जय श्री श्याम. तर मंडळी, या ठिकाणी आपण बरोबरच हार चढवलेले आहे आपल्या खाटू श्याम बाबांना. हे तुमच्या नावाचं, सगळ्याच्या नावाचं फुल मंडळी. मंडळी, या ठिकाणी आपले सबस्क्रायबर सुद्धा भेटलेले आहेत. जय श्रीराम.
जय श्रीराम.
मंडळी, हे सांगून राहिले, योगायोग अशी भेट झाली. खरंच आम्हालाही चांगलं वाटलं तुम्हाला भेटून. तर मंडळी, तुम्हाला सांगितलंच आहे की आपण सध्या हिवरखेड रोडवर श्याम मिलमध्ये श्यामबाबाचं दर्शन करायला आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला आनंद काका भेटलेले आहेत, आनंद काका अग्रवाल. आपण यांना विचारून घेऊ की या ठिकाणी वार्षिक उत्सव कसे असतात आणि बऱ्याच लोकांना आपल्या अकोटमध्ये, म्हणजे जास्त लोकांना तर माहीत आहे मंदिर, पण बऱ्याच लोकांना, आमची युवा पिढी जी आहे, याला माहीत नाही आहे. याच्या थ्रू आपण थोडंसं मार्गदर्शन ऐकून घेऊ. सर्वप्रथम आपला पूर्ण परिचय आणि मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांगा.
मी आनंद अग्रवाल, श्याम ग्रुप अकोट. आपल्या इथं श्यामबाबाच्या कृपेनं श्यामबाबाचं मंदिर आहे. इथं प्रत्येक म्हणजे प्रत्येक महिन्याला कार्यक्रम असते आणि जन्मोत्सव आणि फाल्गुन मेला जो मार्चमध्ये होळीच्या 4-5 दिवस अगोदर असते, त्यावेळेस मोठं पहिल्या दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम असते, दुसऱ्या दिवशी प्रसाद ठेवतो. त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी या लाभ घ्यावा, दर्शन घ्यावे. आजही बाबाचा जन्मदिवस आहे, तरी प्रत्येकांनी याचा भेट देऊन आपलं दर्शन घेऊन स्वतःला धन्य समजून घ्यावे.
तर मंडळी, आपण सगळ्यात पहिला आता पेट्रोल भरून घेऊ आणि सरळ जे आहे श्री संत गजानन महाराजांच्या विहिरीवर चाललो होतो. त्या ठिकाणी पोट्ट्यानं रोडगे ठेवले, आपल्याला फोनावर फोन येऊन राहिले, तर आपले मग कामं लय झाले. चला तर मंडळी, आपण सध्या श्री संत गजानन महाराजांच्या विहिरीवर पोहोचलेला आहोत आपल्या अकोटवरून.
10-11 किलोमीटरचा रस्ता आहे मंडळी हा. चला, फायनली आपण सध्या श्री संत गजानन महाराजांच्या विहिरीवर पोहोचलेलो आहोत. पोट्टीची अर्धी नर्धी म्हणजे पुरी तयारी झाली, तुम्ही पाहू शकता. आणि आल्यावर काही बोलणे गिलणे खा लागले, सगळे पटवले उली उली करून. फायनली याच्यात काय आहे रे, याच्यात टाकेल? अरे दिसून नाही राहिलं. <laughs> लक्ष्मीकांत म्हणते मोबाईल टाक म्हणते मंडळी त्याच्यात. इकडे असे नोकरीवर लागलेले सगळेचे मित्र. रोहन दादा डवले. काही सांगा थोडंसं मंडळीले आमच्या, कसे वाटतात व्हिडिओ?
छान वाटतात यार तुझे व्हिडिओ, सर्वजण बघतात इथं.
हो.
महाराष्ट्रातच नाही तर केरळमध्ये पण बघतात.
तू केरळमध्ये आहेस काय?
हो.
मग बरोबर आहे. पहा मंडळी, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर आपले व्हिडिओ चालले. अजून काय पाहिजे माणसाला आयुष्यात? जय श्रीराम.
जय श्रीराम.
सगळ्यात जास्त मेहनत करणार असा आदित्य.
बस तुमच्या आशीर्वादाने चालू आहे.
अरे यार आशीर्वाद, मी तर लेट झालो, मला तर शिवाय देत असेल तू अजून. नाही रे.
शिव्या कोणालाच नाही आपल्या इथे, आहे की नाही?
भावा, तुला शिव्या नाही येणार, तू काम करू लाग काही नाही बस.
तर भांडे घासून झाल्यावर मग?
नाही, नाही, ते तर तेवढं तर करावंच लागेल तुला, तिचं पनिशमेंट आहे.
ते तर मग आम्ही दाढी वळू करून घेऊ.
आणखी पण एवढं मेहनत करून राहिले. म्हणणं आहे, काम करो काम.
हा. अरे ग्रेव्ही जबरदस्त जमली ना. ते हात कोणा कोणाचा, आदित्यचा आहे की पियुषचा आहे हात याच्यात? सगळे आहे का? तू अरे यार, तो नाही तर मग काय नाही यार. चालू राहतो तुराटे त्याच्यात?
हो.
पराठे.
पराठे, तुराटे.
बेस्ट फ्रेंड हो. मंडळी, तुम्हाला सगळ्याला माहित आहे आपला जिगरी यार असा लक्ष्मीकांत लक्ष्या. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपल्याला मठ्ठा दाखवते ना. हा हा हा, जबरदस्त. भात भात पोते ना, कोणता आहे ताळे आपला? हा हा. जबरदस्त. मंडळी, या ठिकाणी सगळे आपल्याला असे सबस्क्रायबर्स भेटलेले आहेत. जय श्रीराम मंडळी.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम. काय म्हणता अजून?
गुल्हारघाटचे आहो आम्ही.
गुल्हारघाटची आहे मंडळी, हे पूर्ण पाहू शकता तुम्ही मित्रमंडळी. तर मंडळी, या ठिकाणी अकोली जहागीरची मंडळी भेटलेली आहे आणि याचं म्हणणं आहे की 2006ची बॅच आहे याची. तर आपल्या यात कोण कोण कोणत्या पदावर आहे ते सांगा आता सगळ्यात पहिले, सगळी सुरुवात करून घ्या.
गाव सरपंच.
मी अमोल गोपालसिंग खन्नाळे, ग्रामपंचायत सदस्य, अकोली जहागीर आणि आम्ही सर्व एका वर्गातले मित्र आज इथं जमलो आहे.
मी गणेश कवळे, पोलीस डिपार्टमेंटमध्ये हेड कॉन्स्टेबल.
सर्वप्रथम सर्व मित्रांना इथं बोलवल्याबद्दल सर्वांचा मी आभारी.
तर सचिनने म्हटलं तू याचं पोशिष करू शकतो. सचिन दादा धुळे, सचिन दादा धुळे, सचिन धुळे हे आमचे क्लासमेटच आहे.
खूप आनंद वाटते. आता जुनी बॅच आहे, वर्गमित्र आहेत, भेटून खूप आनंद झाला.
2008ची बॅच नंतर आम्ही एक सर्वजण 10 वर्षानंतर कमीत कमी एका जागी आलेलो आहे. काही आमच्या ह्याच्यातले नोकरीवर गेले, काही जण कास्तकार आहेत, काही जण कोण्या व्यवसायात गेले. अविस्मरणीय क्षण हा आम्हाला इथं साजरा करायचा होता, त्याच्यानं आम्ही इथं केलेला आहे. 2 वर्षापासून आम्ही या कार्यक्रमात सक्सेस होत आहोत, पण पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम करायचा आहे. हे आम्हाला फॅमिलीसुद्धा, फॅमिली पूर्ण मुली, आमचे मित्र सर्वजण मिळून हा कार्यक्रम पूर्ण पुढच्या वर्षी आम्हाला साध्य करायचा आहे.
मंडळी, ताळे म्हणते होळीचा व्हिडिओ घे. हे पा ताळे इकडे. इकडे पा, गळ्यासाठी एनर्जी ड्रिंक आणलेला आहे भाऊन सध्या. मंडळी, या ठिकाणी आपल्याला हे सगळे सबस्क्रायबर्स भेटलेले आहेत. जय श्रीराम. देत असा लाईक. तर मंडळी, या ठिकाणी पाहू शकता, याची पंगत चालू झालेली आहे बढियापैकी. काय, कसं वाटलं जेवण? भाजी किती कशी आहे? हा. हा, जय श्रीराम.
हा, दे रे सेकंद देते.
हा, तो का रे, याच्या तरी रोड का पाहिलं का, कसं आलं का? तो स्वयंपाक जो आहे तो तयार झालेला आहे. आम्ही सगळेजण आता नैवेद्य घेऊन चाललो. गजानन बाबाला नैवेद्य लावतो, नंतर मग सगळेजण जेवण करायला बसतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद भक्त प्रतिपालक सेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, महाराज की जय. जय गजानन माऊली.
अरे, काही नाही होत.
जय देव मारुती. तर पहा मंडळी, फायनली आपण सगळेजण जेवण करायला बसलेलो आहोत. बिचारे जे पहिले आले ते नंतर नंतर जेवून राहिले. अरे, वाढता तरी राहिले भाजी तर.
भांडे घासायला ठेवलं ना तुला शेवटी. भांडे घासल्याशिवाय तू जाऊन येते का तू?
सगळं
स्पेशल भांडे घासायची तो मला देईन तू.
अरे हो यार, भाजी जबरदस्त झाली भाऊ.
रोडगे सांगून नाही राहिले का ते रोडगे बनवले का मस्त.
तर मंडळी, हे अकोली जागीरचे काका आहेत. यानं आम्हाला सगळेले जिलेबी आणली, एक एक अजून द्याले. अर्धी अर्धी द्या ना.
अरे नाही हो.
याले दोन द्या, याले दोन द्या.
एक एक एक.
युट्यूबर बोलले दोन.
बाकी बाकी गॅप लय मोठा झाला पण आहे.
हा.
गॅप लय मोठा झाला.
खूप झाला. एकच द्या, एकच द्या.
मधात एखादी पाहिजे ना.
नाही नाही, कसं असते, फ्रेंडली असते, एन्जॉयमेंट असते.
अरे, एकच द्या, एकच द्या.
नाही हो.
तर अशा प्रकारे मंडळी, आजचा जो कार्यक्रम आहे तो मस्तपैकी बढियापैकी आटोपलेला आहे. आता सगळेजण धुणार आहेत भांडे, मी जाणार डबा घेऊन घरी. धन्यवाद. चला रे बा, येतो मग पोट्टो. बोला गणपती बाप्पा, श्री संत गजानन महाराज की जय. श्रीराम. चला.